नमस्कार. राज्यशास्त्र या टॉपिकमधील येथे गोंधळू नका या सिरीजमधील पुढचं लेक्चर बघा. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, सर्वाधिक काळ मुख्यमंत्री वसंतराव नाईक अकरा वर्ष सत्याहत्तर दिवस, सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री शरद पवार इथे चार वेळा पाहिजे आणि वसंतराव नाईक यांच्यानंतर सरक सलग पाच वर्षे कार्यकाळ पूर्ण करणारे दुसरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस. इकडे सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री शरद पवार इथे चार वेळा पाहिजे. ठीक आहे, अजून बाकीची माहिती आपण बघून घेऊ जी खूप महत्त्वाची आहे. तर बघा, देवेंद्र फडणवीस व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री ठरले, तर क्रमाने एकतीसावे मुख्यमंत्री ठरले. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री वसंतराव नाईक अकरा वर्ष दोन महिने अठरा दिवस. महाराष्ट्राचे सर्वात कमी काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी चार दिवस. महाराष्ट्राचे सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री शरद पवारजी चार वेळा. पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे आत्तापर्यंतचे फक्त दोनच मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राला आत्तापर्यंत एकही महिला मुख्यमंत्री लाभली नाही. काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहर जोशी, शिवसेना शिंदे गट पहिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक या काका पुतण्या, तर शंकरराव चव्हाण व अशोक चव्हाण या पिता पुत्राने मुख्यमंत्रीपद भूषविले. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले विरोधी पक्षनेते रामचंद्र भंडारे, मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री बाळ गंगाधर खेर, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्र विधान महाराष्ट्र विधान परिषद पहिले विरोधी पक्षनेते माधवराव गायकवाड. एकापेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारे नेते नीट बघून ठेवा. शरद पवार सर्व चार वेळा, ठीक आहे, शरद पवार चार वेळा, नंतर तीन वेळा बघा वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील आणि देवेंद्र फडणवीस. आणि दोन वेळे टर्म पूर्ण करणारे किंवा दोन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारे शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण आणि विलासराव देशमुख. ठीक आहे, धन्यवाद.